खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनाने रिक्त झालेल्या जागेच्या पोटनिवडणुकीची जोमात तयारी सुरू आहे. पोटनिवडणुकीसाठी सोलापूर येथून सातशे मतदान यंत्रे आणून त्यांची तांत्रिक तपासणी करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचे jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. निवडणूक आयोगाने पंधरा दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाकडून खानापूर मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीसाठी माहिती मागवली होती. jilha प्रशासनाने विधानसभा मतदारसंघाची माहिती देऊन पोटनिवडणुकीची तयारी सुरू केली आहे. सोलापूर येथून सातशे मतदान यंत्रे उभ उपलब्ध झाले. त्यामध्ये बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट यांचा समावेश आहे. त्याची आर्थिक तांत्रिक तपासणी करून खानापुरातील शासकीय गोदामात ठेवण्यात आली आहेत. निवडणूक आयोगाकडून ज्या पद्धतीने सूचना दिल्या जातील त्याप्रमाणे पोटनिवडणुकीची कार्यवाही केली जात आहे. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्यासोबत खानापूरची पोटनिवडणूक होण्याची चिन्हे आहेत. खानापूर आटपाडीचे एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचे एकतीस जानेवारी रोजी निधन झालं होतं. त्यांच्या रिक्त जागी निवडणूक होणार नसल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती, परंतु केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदान यंत्र उपलब्ध करून देऊन पोटनिवडणूक होणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले. sangli व कुपवाडला स्वच्छ व मुबलक पाणी देण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवण्यासाठी प्रयत्न केला जाईल. येत्या पंधरा दिवसात दूषित पाण्याचा प्रश्न संपुष्टात येईल, अशी ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी बैठकीत दिली आहे. sangli व कुपवाड शहरात दूषित आणि अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने आयुक्त सुनील पवार यांनी माजी नगरसेवक, नागरिक जागृती मंच आदी प्रमुख पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक महापालिकेत घेतली. यावेळी उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त पंडित पाटील, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता सुनील पाटील, नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, माजी नगरसेवक विष्णू माने, रोहितनी पाटील यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. आयुक्त सुनील पवार म्हणाले, दूषित पाण्याबाबत आलेल्या सर्व तक्रारीचं निवारण करण्यात येत आहे. कृष्णा नदी पात्रातील पाणी पातळी कमी झाल्याने काही प्रमाणात दूषित पाणी कमी झाले. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, शेरीनाला शुद्धीकरण योजना मार्गी लावल्या आहेत. पाण्याबाबतही प्रशासन गंभीर आहे. वारणा की चांदोली याबाबतचा अभ्यास सुरू असला तरी या घडीला महापालिकेची आर्थिक स्थिती पाहता उपलब्ध पाणी शुद्ध करून मुबलक देण्याचा प्रयत्न आहे. यासाठी एस टी पी प्लांटसाठी नियोजन सुरू आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना दूषित पाण्याबाबत तक्रारी तात्काळ निवारण करण्याच्या सूचना दिल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी राजभाषा दिनानिमित्त मी मराठी माझी भाषा मराठी माझी स्वाक्षरी मराठी हा कार्यक्रम स्टेशन चौकात साजरा करण्यात आला आहे. मनसेच्या वतीने सांगलीतील स्टेशन चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये शहरातील अनेक नागरिकांनी सहभागी होत मराठीमधून स्वाक्षरी केली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन महिला जिल्हाध्यक्ष सरोज लोहगावे मनसे यांच्या हस्ते करण्यात आलं. कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिन सर्वत्र मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मनसेचे शहराध्यक्ष दयानंद मलवे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप टेंगले यांच्या माध्यमातून मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी हे अभियान आज राबवण्यात आले. या अभियानात शहरातील युवक, युवती आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवलाय. sangli जिल्ह्यात अनेक भाषा बोलल्या जातात. अनेक लोक हिंदी आणि कन्नड या भाषा बोलतात. सांगलीकरांना मराठी भाषेचा वापर करावा असं आवाहन करत महापालिका आयुक्तांनी मराठी पाट्या संदर्भात ठराव केलाय. एक हजार इत दहा हजार इतका दंडही आकारलाय. मात्र अजून एकही कार्यवाही का केली नाही? अजूनही इंग्रजी, कन्नडी बोर्ड दिसतात. ते मराठीत होण्यासाठी मनसेला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत यांनी दिलाय. यावेळी उपस्थित संदीप टेंगले, दयानंद मलपे, जमीर संधी, विठ्ठल शिंगाडे, अमित पाटील, हरी पाटणकर, रोहित घुबडे पाटील, अमर औरादे, विकी गोसावी असे असंख्य मनसैनिक उपस्थित होते. सांगलीतील चिंतामणी नगर येथील झोपडपट्टीमध्ये असणाऱ्या घरासमोर लावलेल्या दोन दुचाकी लॉक तोडून चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. सैफ अली जुबेर खान, करण प्रदीप कांबळे, सागर धनाजी लोखंडे आणि अजय राजेंद्र पाटील अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या चौघांकडून चोरीतील दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. अविनाश सपकाळ हे माधवनगर रोडवरील चिंतामणी नगर झोपडपट्टी परिसरात राहतात. अविनाश यांच्या मुलीच्या असलेली मोटारसायकल आणि अजित वारे यांची मोटारसायकल या घरासमोर लॉक करून लावल्या होत्या. सोमवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरच्या सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली चोरून पलायन केलं. यानंतर अविनाश सपकाळ यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोल मोटारसायकल चोरीचा तपास करण्यासाठी संजयनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी माधवनगर रोडवरील औद्योगिक वसाहतमधील जुबली हाऊस या ठिकाणी संशयित चौघेजण दोन मोटारसायकलीवरून संशयितरित्या फिरताना निदर्शनास आले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता सदरच्या मोटारसायकली या संजयनगर परिसरातून चोरल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. राज्यातील विविध संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती नागरिकांना झाली पाहिजे या उद्देशाने सांस्कृतिक कार्य विभाग आणि संचालनालय sangli jilha प्रशासनातर्फे दिनांक दोन ते सहा मार्च या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिली आहे. jilhadhikari डॉक्टर दयानिधी म्हणाले, दोन मार्च रोजी कल्पद्रुम मैदान नेमिनाथ नगर येथे सायंकाळी सहा वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होणार असून या दिवशी सायंकाळी सात वाजता गर्जा maharashtra हा कार्यक्रम आहे. ज्ञानेश्वर भरतनाट्यम नृत्य, धनश्री आपटे आणि शिष्यांगना मर्दानी खेळ, मल्लखांब प्रात्यक्षिक, गजी नृत्य आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा कार्यक्रम आहे. तीन मार्चला संगीत नाट्यरंग आणि दुसऱ्या सत्रात सायंकाळी सात ते रात्री नऊ पार्श्वगायिका वैशाली सामंत यांचा लाईव्ह कार्यक्रम. चार मार्च रोजी लोककला शाहिरी कार्यक्रम तसेच सायंकाळी सात ते नऊ या वेळेत आपली संस्कृती कार्यक्रम आहे. पाच मार्चला सायंकाळी नृत्यसंध्या असून भरतनाट्यम, कथ्थक, मंगळागौर खेळ सादरीकरण होणार आहे. सायंकाळी सात ते नऊ यावेळी गुढी महाराष्ट्राची हा महाराष्ट्रातील सण परंपरेची गौरवशाली संस्कृतीचं सादरीकरण होणार आहे. सहा मार्च रोजी सायंकाळी पाच ते सात वाद्यरजनी कार्यक्रम असून विविध लोकवाद्यांचं सादरीकरण होणार आहे.
सायंकाळी सात ते नऊ श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील कलाविष्कार सादर करण्यात येणार आहे. दुर्मिळ तंतुवाद्य, हळद, बेदाणा, हस्तकला आदींचं प्रदर्शन तर बचत गट त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे सुमारे पन्नासहून अधिक स्टॉल लावण्यात येणार आहेत. sangli जिल्ह्यातील पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाबरोबर अन्य शासकीय कर्ज योजनेसाठी दाखल असणाऱ्या प्रस्ताव तातडीने मार्गी लावा अशी मागणी करत बेरोजगार युवा शक्तीकडून jilha उद्योग केंद्रासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलंय. बेरोजगार युवकांचे नेते दीपक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. यावेळी ढोल वाजत झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलंय. sangli जिल्ह्यामध्ये यावर्षी जवळजवळ एक हजार पाचशेहून अधिक लाभार्थ्यांनी कर्जासाठी प्रस्ताव दिलेत. मात्र यामधील आजच्या तारखेला फक्त दोनशे पंचेचाळीस इतकेच कर्ज प्रकरण बँकांकडून मंजूर करण्यात आलेत. उर्वरित कर्ज प्रकरण अद्यापही प्रलंबित आहेत. याचा फटका बेरोजगारांना बसत आहे. त्यामुळे jilha उद्योग केंद्रामार्फत असणाऱ्या योजना तसेच विविध महामंडळाकडील कर्ज योजना या योजनांमध्ये दाखल असणारी कर्ज प्रकरण तातडीने मंजूर करावेत अशी मागणी करत बेरोजगार युवा शक्तीकडून jilha उद्योग केंद्र समोरच ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये दाखल प्रस्ताव दहा मार्च पूर्वी मंजूर करून बेरोजगाराला लाभ द्यावा असा अल्टिमेटम बेरोजगार युवा शक्तीकडून देण्यात आलाय. तसेच बँकांनी दहा मार्चपूर्वी आपले उद्दिष्ट पूर्ण करावे आणि जास्तीत जास्त बेरोजगारांचे प्रकरण मार्गी लावावी असं आवाहन यावेळी करण्यात आलं. दहा मार्चनंतर जर कोणी बँक कर्ज देण्यास टाळाटाळ करत असेल तर अशा बँकांसमोर बेरोजगार युवा शक्ती आंदोलन सुरू करणार असून याची बँकांनी नोंद घ्यावी असा इशारा यावेळी दीपक चव्हाण यांनी दिलाय. शिराळा पश्चिम भागासह शिराळा आणि वाळवा तालुक्यातील जंगली प्राण्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी वन विभागाने अकरा महिने होऊन देखील कोणताही निर्णय घेतला नाही, त्याबाबत ठोस पावले उचललेली नाहीत म्हणून मंगळवारी शिराळा तहसील कार्यालय येथे मोर्चा आणि बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचे निवेदन रणधीर नाईक आणि विराज नाईक यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार राजेंद्र पाटील यांना देण्यात आले. शिराळा तालुक्यात बिबट्या, गवे, रानडुक्कर, माकड, मोर, लांडोर, भटकी कुत्री यांच्याकडून शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. गतवर्षी ऊसतोड मजुरांची लहान दोन मुले बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली. बिबट्या आणि गव्यांच्या दहशतीने शेतकरी शेतात जायला घाबरतात. त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कोंबडीपालन करून आपला संसार चालवणारे गोरगरीब या वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे अडचणीत आलेत. गतवर्षी शिराळा तहसील कार्यालयावर मोर्चा आणि धरणे आंदोलन केलं होतं, परंतु शिराळा व वाळवा तालुक्यातील जंगली प्राण्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी वन विभागाने अकरा महिने होऊन देखील कोणताही निर्णय घेतलेला नाही किंवा त्याबाबत कोणतीही ठोस पावले उचललेली नाही. त्यामुळे प्रशासनाच्या या कारभाराविरोधात मंगळवारी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती विराज नाईक आणि रणधीर नाईक यांनी दिली आहे.
sangli jilha मध्यवर्ती बँकेच्या विरोधात सहकार प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने प्रशासनाचा निषेध व्यक्त करत भीक मागो लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे jilhadhikari कार्यालय आणि उपनिबंधक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. धरणे आंदोलनाचा आजचा आठवा दिवस असून सहकार विभाग आणि प्रशासनाने आंदोलनाची कसलीच दखल घेतली नाही. sangli jilha मध्यवर्ती बँकेच्या बेकायदेशीर नोकर भरती घोटाळा आणि इतर भ्रष्टाचाराच्या विरोधी चौकशी अहवालात बँकेचे संचालक आणि अधिकारी दोषी असूनही सहकार विभाग आणि प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने jilhadhikari कार्यालय आणि उपनिबंधक कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने भीक मागो लक्षवेधी आंदोलन करत सहकार विभाग आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, jilha सचिव ओंकार काटे, रोहित कांबळे, विशाल मोहिते, हनुमंत गायकवाड, सूरज जायनावर आदी पदाधिकारी उपस्थित होते.